तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर S T mahamndal bharti, तर या भरतीबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये आपण पाहणार आहोत या भरतीमध्ये कोणकोणती पदे रिक्त आहेत आणि त्या पदांसाठी तुमची शैक्षणिक पात्रता किती लागते आणि त्या पदांसाठी महामंडळात किती जागा रिक्त आहेत आणि त्या पदांना महिन्याला किती वेतन तुम्हाला मिळणार आहे, याविषयी माहिती सविस्तर आज आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ विभाग व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ही भरती राबवली जाणार आहे. तर यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता लागते फक्त दहावी बारावी पास, I T I पदवी उत्तीर्ण. तर चला मग आता आपण जाणून घेऊयात कोणत्या पदासाठी किती शैक्षणिक पात्रता आणि किती रिक्त पदं आणि त्यासाठी किती तुम्हाला पेमेंट जे आहे, पगार जे आहे ते महिन्याला मिळणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पहिलं पद आहे लिपिक. तर या पदासाठी तुमची शैक्षणिक पात्रता B A B pharm sorry B A B com B S C पदवी pass, M S C I T typing pass या शैक्षणिक पात्रतांची तुम्हाला गरज आहे. तर त्याच्यानंतर त्यासाठी रिक्त पदं आहेत पस्तीस. तर महामंडळात या पदासाठी पस्तीस जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला दरमहा प्रतिमहा दहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर आहे सहाय्यक हे पद. तर हे तुम्ही पाहू शकता सहाय्यक हे पद. तर त्यासाठी तुम्हाला कंप्लीट लागते I T I pass. तर त्याच्यानंतर त्याच्यासाठी आहे फक्त चोवीस पदं तुम्हाला या महामंडळात उपलब्ध आहेत आणि त्यासाठी तुम्हाला आठ हजार रुपये महिन्याला पगार जो आहे तो दिला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे पद आहे शिपाई. तर या पदासाठी तुम्हाला एच एस सी पास फक्त तुमचं शैक्षणिक पात्रता लागते आणि त्यासाठी दहा पदं जे आहेत ते तुम्हाला अवेलेबल आहेत या महामंडळामध्ये आणि त्यासाठी तुम्हाला शैक्षि त्यासाठी तुम्हाला दरमहा सहा हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. तर त्याच्यानंतर आहे प्रभारक ही पदवी. तर या पदवा या पदवीसाठी तुमची शैक्षणिक पात्रता मेकॅनिकल पदवी पास फक्त एवढीच लागते आणि त्यासाठी दोन पदं महामंडळात रिक्त आहेत आणि त्यासाठी तुम्हाला आठ हजार रुपये प्रति महिना जो आहे तो मिळणार आहे. दुय्यम अभियंता या पदासाठी स्थापत्य पदविका पास तुम्हाला ही शैक्षणिक पात्रता लागते आणि यासाठी फक्त दोन जागा रिक्त आहेत महामंडळामध्ये आणि त्यासाठी तुम्हाला महिन्याला आठ हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. तर त्याच्यानंतर आहे विजय तंत्री स्थापत्य. तर या पदासाठी इलेक्ट्रिकल पदविका पास ही तुमची शैक्षणिक पात्रता लागते आणि त्यासाठी दोनच पदं रिक्त आहेत आणि त्यासाठी तुम्हाला आठ हजार रुपये दरमहा मिळणार आहे. तर इमारत निरीक्षक, तर या पदासाठी कंस्ट्रक्शन सुपरवायझर पदविका पास या शैक्षणिक पात्रताची तुम्हाला गरज आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी तीन पदं जे आहेत ते तुम्हाला अवेलेबल आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला आठ हजार रुपये दरमहा इतकं पेमेंट जे आहे, इतका महिना जो आहे तो मिळणार आहे. तर चला मग आता आपण जाणून घेऊया या भरतीसाठी अटी व नियम कोणकोणते आहेत. भरतीसाठी आवश्यक अटी व नियम.
तर तुम्ही येथे पाहू शकता, आता येथे काही अटी दिलेल्या आहेत आणि काही नियम दिलेले आहेत जे तुमच्या या भरतीसाठी खूप आवश्यक आहेत. तर चला मग आता आपण एक एक करून जाणून घेऊयात. तर उमेदवाराची आधार नोंदणी असायला हवी, तर तुमच्याकडे आधार कार्ड असायला हवं. त्याच्यानंतर उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असायला हवे, पासबुक झेरॉक्स. तर हे बँक खाते आधारला संलग्न असावे म्हणजे काय, तर तुमचं बँक खात्याला तुमचं आधार कार्ड जे आहे ते लिंक असायला हवं. त्याच्यानंतर उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. तर उमेदवाराची कोणकोणत्या संकेतस्थळावर नोंदणी असावी, तर कौशल्य, रोजगार, उद्योजक उद्योजकता व नाविन्यता या विभागांच्या संकेतस्थळावर नोंदणी असावी, ही एक अट आहे. सदर योजनेअंतर्गत दिलेली नेमणूक सहा महिन्याकरिता राहील याची नोंद घ्या. ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ही तुमची केलेली नेमणूक किती महिन्याकरिता राहील, तर ती राहील फक्त आणि फक्त सहा महिन्याकरिता. तर ही होती या भरतीविषयीची सविस्तर माहिती की याच्यामध्ये कोणकोणती पदं आहेत, कोणत्या पदासाठी शैक्षणिक पात्रता किती आहे, त्या पदासाठी महामंडळात रिक्त जागा किती आहेत आणि त्याच्यासाठी दरमहा तुम्हाला किती मिळणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती या भरतीबाबतची आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलीच असेल. आणि जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करून जा. तर ही भरती यासाठी रिक्त जागा खूप कमी आहेत आणि तुम्हीही लवकर या या भरतीसाठी अर्ज करा आणि तुम्ही ही संधी मिळवा एस टी महामंडळात नोकरी करण्याचा. तर तुम्हीही व्हिडिओला सबस्क्राईब सॉरी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकर करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.